महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासहित 6 जणांचं विमान अपघातामध्ये दुर्दैव निधन, अपघाती निधन झालं. खरंच हा धक्का महाराष्ट्र या धक्क्यातून कधीच सावरणार नाही. हा अपघाती धक्का हा स्वीकारूच वाटत नाही, मन हे तयारच होत नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं सकाळी विमान अपघातामध्ये दुर्दैव निधन झालं. हे खरं स्वीकारू वाटत नाही. सकाळीच आज बातम्या पाहत असताना अचानक बातमी आली, विमान अपघातामध्ये अजित पवार गंभीर जखमी. आणि काय सेकंदामध्ये, काही मिनिटाच्या आतच आज विमान अपघातामध्ये अजित पवारासहित 6 जणांचा मृत्यू. खरंच अत्यंत दुःखद आणि खेदजनक, दुःखदायक अशी ही घटना. ह्या घटनेतून महाराष्ट्राला फार मोठा धक्का बसला. खरं तर हा धक्काच स्वीकार वाटत नाही. काही झालं तर हे अचानक असल्या घटना हे मनच तयार होत नाही. अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैव अंत मृत्यू निधन हे स्वीकारायला मनच तयार होत नाही. आणि म्हणून दादा, तुमचं अचानक जाणं हे स्वीकारू वाटत नाही. दादा, तुमचं अचानक विमान अपघाती जाणं हे खरंच स्वीकारू वाटत नाही. खरं तर राजकारणातील दादा आणि दादामधला माणूस आज हरपला. काय राजकारणातील दादा आणि दादामधला माणूस आज हरपला. प्रशासनामध्ये मजबूत मजबूत पकड असणारा नेता आज महाराष्ट्रानं गमावला, महाराष्ट्र मुकला. खरं तर अजितदादांचा स्वभाव हा रागीट होता असं म्हणतात, पण त्या स्वभावाबरोबर तेवढंच अजितदादा पवार हे मिस्किल होते, निरागस होते. हे वारंवार जनतेनं त्यांच्या भाषणातून वारंवार महाराष्ट्रानं ते पाहिलेलं आहे. राजकारणातला रागीटपणा आणि मिस्किलपणासुद्धा महाराष्ट्रानं आज हरवला आहे. महाराष्ट्र त्या मिस्किलपणाला, त्या रागाला सुद्धा महाराष्ट्र आज मुकला आहे. राजकारणामध्ये स्पष्टता, एखादं काम करायचं म्हटलं तर दादाने त्याला होकार दिला का ते काम होईचच. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विसंगत पक्षाबरोबर दादांना सत्तेमध्ये युती करावं लागली असेल, काय राजकारणाचा तो तडजोडीचा भाग असला तरीसुद्धा दादाने आपली जी वैचारिक बैठक आहे, धर्मनिरपेक्षतेची जी परिवर्तनाची वैचारिक बैठक आहे, ह्या बैठकीवर दादा ठाम राहिले. जरी विसंगत पक्षाबरोबर सत्तेमध्ये असले तरीसुद्धा दादा अजितदादा पवार हे आपल्या भूमिकेवर ठाम राहत होते. हे वारंवार महाराष्ट्राने त्यांच्या वर्तनातून, भाषणातून, भूमिकेतून वारंवार हे दिसलेलं आहे. खरंच खरंच अजितदादा पवाराशिवाय महाराष्ट्राचं राजकारण लोकांना स्वीकारायला फार जड वाटणार. अजित पवाराशिवाय राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण हे स्वीकार वाटणार नाही, ते जड वाटणार. आणि राजकारणामध्ये म्हणा काही इतर बाबतीमध्ये म्हणा, कितीही मतभेद असलं, किती हेवे दावे असले, मतभेद असलं, भांडण असलं, वैर असलं तरीसुद्धा जात, धर्म, राजकीय मतभेद, धर्म याच्या जात, धर्म, राजकीय मतभेद याच्या पलीकडं जाऊन माणूस आणि त्या माणसाशी असणारं आपलं माणुसकीचं नातं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हेच वास्तव आहे, हेच खरं आहे, हेच शिल्लक राहणार आहे. हे विमान अपघातातील हे अजितदादांचं दुःखद निधन हे स्वीकारू वाटत नाही. या चला आपल्या बुद्धाच्या घरी, चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं अजितदादा पवार यांच्यासहित सर्व त्या विमान अपघातामध्ये निधन पावलेल्या 6 जणांना माझी भावपूर्ण आदरांजली वाहतो. पवार कुटुंब आणि त्या 6 इतर जे दुर्दैवी त्यांचा निधन पावलेले आहेत त्यांच्यासुद्धा परिवारामध्ये महाराष्ट्रावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. माझं अभियान चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान सहभाग आहे. पुन्हा एकदा चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.